मनोज जरांगे डोके बहादर माणूस, मुंडेंच्या डोक्याबाहेरचा खेळ होईल. नार्कोटेस्टसाठी आधी जरांगेंचा अर्ज. डीएम, आता तुमचाही शब्द पाळा, नाहीतर मैदान सोडा. व्हिडिओ रेकॉर्डिंग्स, लोकेशन जरांगे ढिगभर पुरावे घेऊन बोलले. वाल्मिकवरून लोक डीएमचा अंदाज बांधतात. सध्या ग्रहदशा फिरलेली, मुंडेंचा लगेच पटरीवर येण्याचा प्रयत्न घातक ठरेल. नेमकं घडलंय काय राज्याच्या राजकारणामध्ये? जितकं राजकारण इंटरेस्टिंग आहे तितकेच फॅक्ट आहेत की मनोज जरांगे पुढच्या वेळी कुठला डाव टाकतील. मनोज जरांगेंनी एक पत्रकार परिषद घेतली. वाऱ्यासारखी बातमी फिरली. मनोज जरांगे यांच्या हत्येची सुपारी 2.5 कोटीमध्ये देण्यात आली. हत्येचा मास्टरमाइंड कोण? सगळीकडे खळबळ होती, चर्चा होती, पण माहिती समजली नाही. दुसऱ्या दिवशी बातमी समोर आली. हत्येच्या कनेक्शनसोबत बीडचं कनेक्शन जोडलं जातंय. दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलाय. दोन आरोपींपैकी एक आरोपी मनोज जरांगेंच्या जवळचा, तर दुसरा संशयित आरोपी धनंजय मुंडे यांच्या जवळचा. दोन्ही आरोपींमधील चर्चा, कॉल रेकॉर्डिंग्ज व्हायरल होतात. धनंजय मुंडे आणि संबंधित दुसरा आरोपी कुठं भेटला, भाऊबीजेच्या दिवशीचं लोकेशन काय होतं, याची माहिती फुटते. धनंजय मुंडेच त्यांची गाडी संबंधित आरोपीला वापरण्यासाठी देणार याचीही बातमी समोर येते. या सगळ्या गोष्टी जशा जशा वाढत चालतात तसतसा या विषयातील ट्विस्ट वाढतो. मात्र खरा ट्विस्ट तेव्हा येतो ज्यावेळी मनोज जरांगे पत्रकार परिषद घेऊन या माझ्या हत्येच्या कटामागचा मुख्य सूत्रधार हा धनंजय मुंडेच आहे यावर शिक्कामोर्तब करतात. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडेच हत्येच्या मागचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप केल्यानंतर धनंजय मुंडे यांची ही पत्रकार परिषद होती. आपण असं काही केलंच नाहीये, मला राजकारणातून संपवण्याचा डाव टाकला जातोय, सीबीआय, नार्कोटेस्ट जे काय माझ्याबाबत करायचंय ते सगळं करा, मी तयार आहे. आव्हान दिलं जातं. प्रतिआव्हान म्हणून मनोज जरांगे म्हणतात की मीही नार्कोटेस्टसाठी तयार आहे आणि त्या संबंधीतील अर्जसुद्धा ते पोलीस अधीक्षकांकडे दिला असल्याची माहिती समोर आली आहे. आता मनोज जरांगेने नार्कोटेस्टसाठी स्वतःहून अर्ज केलाय, तर मग आता धनंजय मुंडेंची बारी आहे की त्यांनीही नार्कोटेस्टसाठी अर्ज करावा. धनंजय मुंडे म्हणतात ते एक वेळी खरंही मांडलं असतं, पण लोकांनी जर वाल्मिक कराडचा पिक्चर बघितला नसता आणि त्या पिक्चरचा डायरेक्टर म्हणून धनंजय मुंडेंचं नाव समोर आलं नसतं, तर कदाचित धनंजय मुंडेंकडं एवढ्या संशयाने पाहिलं गेलं नसतं. मात्र धनंजय मुंडे विसरून जातात की संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण, संपदा मुंडे आत्महत्या की हत्या प्रकरण या सगळ्या भूमिकांमध्ये आपण कुठली बाजू घेतली आणि किती काळ विषय लावून धरला.
धनंजय मुंडे स्वतःला डिफेंड करताना म्हणतात की हे सगळं घडलं का, तर मी ओबीसी मोर्चामध्ये गेलो, मी ओबीसींची बाजू घेतली म्हणून माझ्यावर हे आरोप लावले जात आहेत, असं सांगून ओबीसींना आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे करतात. मात्र हे सगळं करत असताना जरांगेंनी जसं धनंजय मुंडेंचं नाव घेतलं किंवा आपल्या हत्येचा कट रचला जातोय असं सांगितलं, त्यानंतर मनोज जरांगे यांच्या बाजूने उभा राहिलेला समाज आणि आमदारांची संख्या लक्षणीय आहे. अख्खचं अख्खं बीड मनोज जरांगे यांच्या मागे उभं राहिलंय. एकही आमदार सुटला नाही आणि एकही खासदार सुटला नाही. होय, पंकजा मुंडे यांनी सगळ्यात अगोदर जालना पोलीस अधीक्षकांना फोन करून मनोज जरांगे यांच्या हत्येच्या कटामागील नेमका सूत्रधार कोण आणि मनोज जरांगे यांच्या सुरक्षेची काळजी घ्या असा फोन केल्याची बातमी फुटली. एकंदरीत पंकजा मुंडेंनी सुद्धा ओळखलंय कोण आपला आहे आणि कोण परका आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये धनंजय मुंडेंचा आधीच मंत्रिपद गेले, त्यातल्या त्यात संतोष देशमुख हत्या प्रकरण निवडलेलं नाहीये, कृष्णा आंधळे आरोपी सापडलेला नाहीये, महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपी अजून गावलेले नाहीयेत, संपदा मुंडे हत्या की आत्महत्या अजून समजलेलं नाहीये. अजूनही धनंजय मुंडेभोवती अडचणी वाढलेल्या असताना लगेचच धनंजय मुंडेंना मूळ प्रवाहामध्ये येण्याची घाई का? आपली ग्रहदशा फिरलेली आहे, अजूनही लोकांनी आपल्याला ॲक्सेप्ट केलेलं नाहीये, हे धनंजय मुंडे कधी ओळखतील? घाईघाईत पटरीवर येण्याच्या नादावर एक जरी पटरीवरील डबा घसरला तरी धनंजय मुंडेंचं अख्खं करिअर संपू शकतंय. आणि त्यातल्या त्यात मनोज जरांगेंनी जे व्हिडिओज या रेकॉर्डिंग्स बाहेर दाखवल्यात त्यामध्ये धनंजय मुंडेंचा आवाज हा स्पष्टपणे ऐकू येतोय. मग अशा सगळ्यांमध्ये आधीच आपल्यावरती वेगवेगळ्या आरोपांचं सावट असताना धनंजय मुंडेही एवढ्या घाईघाईने निर्णय घेतात का? आणि मुळात एक वाल्मिक कराड आत असताना असे किती वाल्मिक कराड धनंजय मुंडेंजवळ आहेत की जे मनोज जरांगे यांच्या हत्येच्या सुपारीपर्यंत पोहोचले? हा सुद्धा प्रश्न नाही का? आता या सगळ्या खेळामध्ये मनोज जरांगे डोके बहादर माणूस हे मी यासाठीच म्हणते की मनोज जरांगे 2.5-3 वर्षांपासून एक आंदोलन लावून धरतायत आणि अजूनही कोणत्याही पॉलिटिकल नेत्यासोबत मॅनेज झालेला नाहीयेत. अजूनही त्यांच्यावरती सरकार कुठल्याही प्रकारचा दबाव बनवू शकलं नाही आणि मनोज जरांगे नेमका कोणत्या राजकीय नेत्याचा माणूस आहे हे समजू शकलेलं नाही. तर मग समजून जा, मनोज जरांगे लाँग टर्म राजकारण नाही तर समाजकारण खेळणारा माणूस आहे. आणि अशा वेळी डीएमला लगेचच्या लगेच मनोज जरांगेंना हात घालणं चूक आणि चूकच ठरेल. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडं? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.